हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे हात बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर बघा, इथं पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे मी, इथं त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला इथं आता दोन वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. त्या पाण्यामध्ये आपल्याला आहे ना, आपण कसं लॉरीवरून आणतो ना तसे घरच्या घरी शेंगदाणे खारे बनवायचे आहेत मस्तपैकी. तर बघा, आता इथं आहे ना मीठ टाकलं गेलेलं आहे, पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे इथं टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे ना थोडे वाफून घ्यायचे आपल्याला. आता इथं मी झाकण ठेवते आणि शेंगदाणे वाफू देते. दहा ते पंधरा मिनटामध्ये शेंगदाणे आपले छान वाफले जातात आणि जसं बाहेरून आणतो ना आपण तसंच खारे शेंगदाणे आपण घरच्या घरी बनवू शकतो कमी पैशामध्ये खूप जास्त सारे शेंगदाणे. तर बघा, शेंगदाणे आपले इथं छान असे वाफले गेलेले. गॅस आता मी बंद केलेला आहे. शेंगदाणे आपले गार होण्यासाठी ठेवले होते, आता मी काढून घेते. त्यांना एका गाळणीमध्ये निथळून घ्यायचे आहे आपल्याला. तर मी इथं एक गाळणी घेतलेली आहे, आपल्याला इथं गाळणीमध्ये निथळून घ्यायचे. पाणी पूर्ण निथळू द्यायचे. आता आपल्याला किचन नॅपकिन घ्यायचं आहे. तिथे ना हे शेंगदाणे आपले त्या नॅपकिनमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान मस्त असं पुसून घ्यायचे, सुके करून घ्यायचे. आता मी शेंगदाणे छान पुसून घेतले. आता आपल्याला तवा किंवा कढई घ्यायची, त्याच्यामध्ये मीठ गरम करायला ठेवायचं आहे. मस्त सुके होऊन गेले बघा. मीठ गरम होतं तोपर्यंत फॅन लावून दिलेला आहे मी. मस्त सुके होऊन जातील. आता एका प्लेटमध्ये शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे.
मीठ गरम झालेले आहे, आपल्याला शेंगदाणे इथं टाकून घ्यायचे आणि आपल्याला परतवतच राहायचं आहे जोपर्यंत शेंगदाणे भाजले जात नाही तोपर्यंत. मिठामध्ये छान भाजले जातात. आपण आधीच मिठामध्ये शिजवलेले तरीसुद्धा हे शेंगदाणे खारे होत नाही. मस्त वरचे कात निघेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले आता छान भाजण्यात आलेले. हे बघा कात छान निघते, म्हणजे भाजले गेले आपले शेंगदाणे. आता मी ना एका गाळणीमध्ये काढून घेते. अशा प्रकारे छान भाजले गेले. आता एका गाळणीमध्ये काढून घ्यायचे आपल्याला या जाळीने. कुरडया पापड तळतो ना त्या जाळीने, म्हणजे मीठ मीठ खाली राहून जातं, शेंगदाणे वरती येतात. छान मस्त भाजले गेले बघा. जसे आपण विकतचे शेंगदाणे आणतो ना तसेच खायला पण तसेच खरपूस असे भाजले गेले. आता सर्व शेंगदाणे मी गाळणीमध्ये काढून घेतलेले.
तुम्ही बघू शकता छान प्रकारे कात अजून गार झाल्यावर पटकन कात निघेल. खूप छान खरपूस असे भाजले गेले. पूर्ण कात मस्त निघते. खायला पण कुरकुरीत लागतात. आता एका बाउलमध्ये टाकते. शेंगदाणे आपले ना पूर्ण गार झालेले. आता पॅक बंद बाउलमध्ये भरून द्यायचे, पॅक झाकणच्या बाउलमध्ये. आता आहे ना माझ्याकडे चिनीचं बाउल आहे मोठं गोल झाकणवालं, त्याच्यामध्ये भरून देईल. म्हणजे हवा लागली की वातडे होतात, नरम होतात, त्यासाठी हे बघा याच्यात भरून दिलं आणि पॅक झाकण लावून ठेवून द्यायचे. जेव्हा लागलं तेव्हा खायचं. तर अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेतले. त्यानंतर आता मकई वाफायची आहे मला. संकष्ट चतुर्थी होती म्हणून शेंगदाणे भाजले. तर आता बघा दुपारून मी आहे ना मक्की घेतले होते, हे मक्की वाफायची आहे आता. आणि कुकरमध्ये ना तुम्हाला भरपूर वेळा मी वाफवून दाखवलेले. आता पातेल्यामध्ये वाफते, बाकी भाजण्यासाठी घेतले, बाकी वाफण्यासाठी घेतले.
हा ना ग, धरते ना ग, थांब ना. पायामध्ये चड्डी नाही, अ, नाही, पायामध्ये ग्लव्स नाही.
माझं आहे ना खूप आधीचं जुनं पातेलं आहे, याच्यावर पाणी तापवायची मी. ते पातेलं मी सांभाळून ठेवलेले आहे. असं काहीतरी वापरण्यासाठी शेंगा किंवा तुरीच्या शेंगा तर मकई असं वापरण्यासाठी मी हे पातेलं ठेवूनच ठेवलेलं आहे. तर बघा त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकलेलं आहे. एक वाटीच्या अंदाजाने दोन ते तीन मोठा मीठ मी इथं टाकलेलं आहे. आता मकई पण आपल्याला इथं टाकून घ्यायची आणि झाकण लावून द्यायचं आहे.
आ- अंशू चार राहू देऊ का मक्की? चार राहू देऊ का चार?
आता बघू आपले मक्की वाफले गेले की नाही. छान उकळायला लागले. आता हे पलटून द्यायचे त्यांना, उलट पलट करून घ्यायचे चिमट्याच्या साहाय्याने.
पप्पा जात आहे का
कुठं?
आणि हे मक्की आहे ना पटकन वाफले जातात आणि सिलिकॉन
पोहे घ्यायला? पोह्याच्या भाजी.
आपली ठीक आहे, पंजाबमध्ये आवाज नाही पडली मग.
मक्की आहे ना पटकन वाफले जातात, त्यांना काही वेळ लागत नाही.
हा, चहा पिला,
पण मग ते दुसरे सुट चव नाही लागत पप्पा, ते दुसरे स्वस्तिक स्वस्तिकच
चहा पिला का मी आणि देऊ?
चार रुपयाची चांगली भेटते ते
साठ रुपयाचे भेटतात आता
आणि वाफून गेल्यावर आहे ना मस्त निंबू लावून खायचं, नाहीतर निंबू आणि थोडी चटणी लावली ना तरीसुद्धा चालतं.
एक किलो. चार ना हा ते बाहेर सहा रुपयाची भेटते ते
आता उलट पलट करून दिलेले, परत झाकून द्यायचे. हे बाकी भाजण्यासाठी राहू दिलेले. चला परत बघू.
मग किती सांगायचे जेवण बनवायचे, मग किती सांगायचं,
आता छान प्रकारे शिजत
हा,
मग
आलेले.
नाही छान.
मग किती सांगायचं,
मक्की ना भारी ना. त्या दिन मला जेवण जाय ना ना, मी ते मक्की खाल्ले ना, एकदम पोट
मग रोटी करता जेवायचं
आणि आज आहे ना आपण त्याला आहे
आता
पोट मस्त साफ
ना
खूप छान मस्त
होऊन गेलं होतं माझं.
लिंबू
शिजत आहे.
हा
लिंबू घ्यायचा, लिंबूला ना त्याला ना मीठ आणि चटणी लावून घ्यायची आणि मग लिंबू एकदम तो जास्त
हा,
नाही
टेस्टी लागतो.
तो
रोटी
परत मी उलट पलट करून दिले.
भाजलेला राहतो ना तो कयाला पण.
ज्याला बी लावतात ना,
हम्म,
बाकड असतं
लाव ना लिंबू मस्त लागतो ना
लिंबू घालते, लिंबू
निंबूला इथे भारी लागस ना.
नंतर झाकून ठेवायचं.
सापुताराला.
आता आपले मक्की पूर्ण शिजून गेले. आता एका डालकीमध्ये किंवा गाळणीमध्ये काढून घ्यायचे आपल्याला.
तर आता एक मक्की काढून बघते. एक मकई मी इथं काढून बघितला. हे बघा, आमची राशा खाते इथं मक्की, छान शिजून गेले. अशा प्रकारे राशा मकई खाते. तर चला, सर्व मकई आता मी गाळणीमध्ये काढून घेते. छान शिजून गेले. हे बघा, राशा मस्त मक्की खाते. लहान मुलांना मकई द्यायची नाही, पण मी फक्त खेळायपुरतं दिलेलं आहे तिला, गार झालेला आहे म्हणून. खात वगैरे नाही ती मकई अजून. तिच्या सेरेलॅक वगैरे, नाचणीचं नाचणीचं बिस्किट तेच आम्ही त्याला खाऊ घालतो.
आका मग तिला तोंड राहिली ती.
माय माहितलं हो. तर चला, आता मी काढते डालकीमध्ये. सर्व मकई मी आता इथं डालकीमध्ये काढून घेणार आहे. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन ज्या ताई असतील त्यांनी सबस्क्राईब करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला वाटत असेल लाईक करायचे किंवा कमेंट करायचे पैसे लागतात, पण तसं अजिबात नाही आहे. लाईक करा म्हणजे आम्हा आमच्या पण मनाला समाधान होतं लाईक बघून. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वच मक्की असं काढून घेतले. आता चला म्हटलं खाऊन बघते.
थांब ना, एक लाईट लागणार.
मकई मला खूप आवडतात. आमच्या घरात मकई सर्वांना आवडतात.
इथं उजेडमध्ये बी थांबू शकलो असते. जाऊ दे, नका, जाऊ दे. उभं उभं बसी जा.
निंबू लावून घेतला.
दोन दोन पिना आहे तिथं पडल्या तुमच्या.
तर चला, अशा प्रकारे सर्वांनी मकई खाल्ला निंबू लावून, कोणी चटणी लावून, कोणी निंबू मीठ लावून.
हळू खा नाही तर <laughs> मग मग हळू खान मग इथे का काय घे.
तर चला, नक्की कळवा कमेंट करून आजचा व्हिडिओ कसा झाला ते.
मॅम.
बाय बाय सर्व ताई दादांना, लहान मोठ्यांना.
ते बारीक काढणार मी काय.